नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या भागात आपण पाहणार आहोत हिवाळ्यात केसांची काळजी कशी घ्यावी. मित्रांनो, थंडीमध्ये केसांची चमक कायम ठेवण्यासाठी केसांच्या मुळांना मध लावून केस तासभर टॉवेलने बांधून ठेवावे. त्यानंतर केस कोमट पाण्याने धुवावे. हिवाळ्यात केस कोरडे होतात, त्यामुळे कंडिशनरचा वापर करावा. हिवाळ्यात केसांना मेहंदी लावणे शक्यतो टाळावे, यामुळे केस अधिक कोरडे होतात. आठवड्यातून 2 वेळा केसांना तेलाने मसाज करा. हे तेल थोडंसं गरम करून कोमट झाल्यावर केसांच्या मुळांना लावा. त्यामध्ये तुम्ही कांद्याचा रस मिक्स करून लावू शकता. केसांना तेल लावत असताना त्यात कापूर बारीक करून लावल्यास केसांची मुळे मजबूत होतील, तसेच केसातील कोंडाही कमी होईल. गरम तेलामध्ये लिंबाचा रस एकत्र करून रात्री केसांना लावा, यामुळे केसातील कोंडा कमी होईल. तसेच जास्वंदीची फुले नारळाच्या तेलात मिसळून केसाला लावल्यास कोंडा कमी होतो. थंडीच्या दिवसांमध्ये गरम पाण्याने केस धुणे शक्यतो टाळा. केस धुण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करा. केस धुत असताना डायरेक्ट शॅम्पू केसांना न लावता तो शॅम्पू 3 पट पाण्यात मिक्स करून केसांना लावून केस धुवा. हिवाळ्यात हीटिंग टूल्स जसे की स्ट्रेटनर, हेअर ड्रायर, ब्लोअर यांचा वापर कमी करा. तसेच हेअर कलरचा अतिरिक्त वापर टाळा. आहारात तूप किंवा लोण्याचा वापर करावा. तसेच भरपूर पाणी प्या. तुम्ही घरगुती मास्क तयार करू शकता. यामध्ये तुम्ही कॉफी पावडर, कोरफडचा गर, मेथ्याची पावडर, आवळ्याची पावडर, जास्वंदाची फुले किंवा पानांची पावडर तुम्ही वापरू शकता. हिवाळ्यात केस गळू नये म्हणून सारखा सारखा केसातून कंगवा फिरवू नये. आठवड्यातून एकदा ओरिजिनल कोरफड जेल केसांना लावावा. तसेच केस ओले असताना विंचरू नये. केस धुण्यासाठी शिकेकाई, रिठा, नागरमोथा यांची पावडर करून लावा. मित्रांनो, आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.